गुरुवार आठ तारखेला पालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी डोंबिवली पश्चिमेकडील नालेसफाईची पाहणी केली होती. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी डोंबिवली पूर्वेकडील एका नाल्यात रॅबिट टाकून भराव टाकल्याचा प्रकार उघडकीस आला. या माहिती मिळताच कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघ आमदार राजेश मोरे यांनी सदर ठिकाणी पाहणी करून नाराजी व्यक्त केली आहे. कामात हलगर्जीपणा करणाऱ्या एम I D सीचे ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी आमदार मोरे यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडे केली.
मी एम I D C परिसरात दोन दिवसापूर्वीच एम I D सीच्या नाल्यांची पाहणी केली असता आणि त्याच्या अगोदरही नाल्यांची पाहणी केली असता अतिशय निकृष्ट दर्जाचं काम त्या कॉन्ट्रॅक्टरनी केलेलं आहे आणि नाले सफाई असेल, त्याच्यात नाल्यावर टाकलेलं राबीट असेल. मी उदय सामंत साहेब जे उद्योगमंत्री आहेत त्यांना एक पत्र दिलेलं आहे की ज्याच्या ज्याच्या या कामामध्ये हलगर्जीपणा दाखवत आहेत, मग ते एम I D सीचे अधिकारी असू दे, एम I D सीतला तो कॉन्ट्रॅक्टर असू दे, त्याच्या कडकशे कडक कारवाई करावी. कारण पावसाळा जवळ आलेला आहे आणि पावसाळा जवळ आल्यामुळे नाले कधी भरण्याची शक्यता आहे आणि तिथे लोकांच्या घरात पाणी जाऊ शकतो. त्यामुळे माझी या महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदयजी सामंत यांना विनंती केलेली आहे की त्या कॉन्ट्रॅक्टरवर आणि ज्या कामात एम I D C अधिकारी हलगर्जीपणा करतात त्यांच्या कारवाई करण्यात यावी.
तर याबाबत केडीएमसीच्या शहर अभियंता अनिता परदेशी यांनी एम I D सीच्या संबंधित अधिकाऱ्यांना पत्र पाठवून नाल्यात टाकण्यात आलेला भराव काढण्याची सूचना दिली आहे. नाल्यांचं काम हे लवकरात लवकर पूर्ण करावं असं देखील एम I D सीच्या संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश देण्यात आल्याचं सांगितलं.
अ, परवा मी दोन दिवसापूर्वी ई वार्डच्या नाल्यांना व्हिजिट करत असताना हा कावेरी नाला आपण त्याला म्हणतो, तर तिथे आम्ही बघितलं की मोठ्या प्रमाणात भराव केलेला होता. तो एम I D सीचा नाला आहे. अ, साफसफाई आपल्यामार्फत होते. एम I D सीने आता बरेचसे नाल्यांची जी त्यांची नाले आहेत आपल्या हद्दीतली, ती त्यांनी बांधकाम करायचं काम हाती घेतलेलं आहे. तर त्यांनी ती मशिनरी टाकण्यासाठी तिथे प्लॅटफॉर्म तयार केलेला होता. मी तिथले executive engineer Awhad M I D सीचे त्यांच्याशी बोलले, त्यांना सांगितलं आहे की ताबडतोब हे काढून टाका, आता पावसाळा जवळ आलेला आहे, लोकांमध्ये पॅनिकी सिच्युएशन आहे. तशा सूचना दिल्या आहेत. आता कमिशनर साहेबांकडून पण हायर लेवलला बोलतो आणि त्यांच्याकडून ते काढून घेतो.